एका छान अशा रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचे व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आपण शिमला मिरचीचं भुरळ, त्याला शिमला मिरचीची चटणी देखील म्हणता येईल, अशी छान अशी रेसिपी बनवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. रेसिपी आवडल्यास कमेंट करा व एकदा नक्की लाईक करा. शिमला मिरची ही चटणी बनवण्यासाठी मी इथे 2 शिमला मिर्च आणि 1 कांदा शक्य होईल तितके बारीक कापून घेतलेले आहेत. ह्या रेसिपीसाठी दोन्हीही भाजी आपल्याला बारीक कापून घ्यायच्या आहेत, हे मात्र लक्षात ठेवायचं. आता आपण छान मस्त फोडणी देऊन घेऊया. फोडणी देण्यासाठी कढई आपण गॅसवर ठेवून घेतली आहे. त्यामध्ये आपण भाजीला लागेल किंवा चटणीला लागेल इतकं तेल घालून घेणार आहोत. तेल छान गरम झालं की त्यामध्ये सुरुवातीला छान असा लसूण टाकून घेणार आहोत. सोबतच आपण कढीपत्त्याची काही 7-8 पानं देखील घालून घेणार आहोत. सोबत आपल्याला जिरे देखील यामध्ये घालायचे आहेत. हे तिन्ही पदार्थ छान तडतडले, याची छान फोडणी बसली की त्यामध्ये आपण बारीक कापून घेतलेला कांदा परतवून घेऊया. कांदा पटकन परतवून घेण्यासाठी आपण त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ देखील घालून घेणार आहोत. त्याने कांदा पटकन परतवून होण्यासाठी मदत होते. शिमला मिरची ही चटणी अगदी आपण ज्यावेळी तुरीचं वरण, मुगाचं वरण, कोणतीही डाळ आपण जेव्हा स्वयंपाकात बनवतो किंवा कढी झालं, अशा काही भाज्यांसोबत आपल्याला एक सुकी भाजी देखील बनवावी लागते. त्यावेळी आपण ही चटणी नक्कीच छान अशी जेवणासोबत खाण्यासाठी बनवू शकतो. कांदा तेलात छान परतवून घेण्यासाठी आपण इथे मिठाचा वापर केलेला आहे आणि सोबत आपण चिमूटभर हळद देखील घालून घेणार आहोत. हळद सुरुवातीला घातल्यामुळे कांदा ट्रान्सपरंट होतो, पटकन छान परतला जातो व शिवाय कांद्याचा रंग देखील छान येतो. अगदी बारीक कापून घेतल्यामुळे शिमला मिर्च व कांदा खूप पटकन शिजला जातो आणि शिवाय कांदा देखील पटकन परतला देखील जातो. ही चटणी खायला देखील तितकीच चविष्ट लागते व बनवायला देखील तितकीच सोपी आहे व खूप कमी वेळेत बनते. कांदा आपला छान परतवून झाला की त्यामध्ये आपण आता मसाले घालून घेणार आहोत. या चटणीसाठी कोणतेही स्पेशल मसाले आपण इथे वापरणार नाही. आपल्या घरात उपलब्ध असलेलं लाल तिखट, थोडासा काळा मसाला व थोडीशी धने पावडर, बस 3 मसाल्यामध्ये आपली ही चटणी अगदीच खमंग बनते. अर्धा चमचा इथे मी घरगुती काळा मसाला घालून घेतलाय. सोबतच अर्धा चमचा इथे मी लाल मिर्च पावडर टाकून घेतलेली आहे. आपल्याला अगदी थोडीशी धने पावडर देखील यामध्ये घालून घ्यायची आहे. हे तीनही मसाले कांद्यामध्ये व या फोडणीमध्ये छान असे परतवून घ्यायचे आहे. ही चटणी बनवताना लाल तिखट थोडंसं एक्स्ट्रा प्रमाणात वापरायचं आहे, त्याने चटणीची चव खूप छान येते. मसाले छान तेलात मिक्स करून घेतले की आपण बारीक कापून घेतलेली शिमला मिरची आहे ती घालून घेऊया. शिमला मिर्च आता आपण या मसाल्यांमध्ये छान मस्त एकजीव करून घेणार आहोत. सर्व मिश्रण छान चमच्याने एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे.
मंद गॅसवर आपल्याला ही मिरची आता आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मिरची शिजत असताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. झाकण ठेवून व अगदीच कमी गॅसवर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली ही शिमला मिर्च पटकन शिजली जाते. पाणी टाकल्यामुळे शिमला मिरचा लगदा होऊ शकतो. शिमला मिर्च आपण छान मिक्स करून घेतलेली आहे. ती या पद्धतीने एका जागेवर छान जमा करून वरून आपण आता कढईवर झाकण ठेवून घेऊया व छान अशी वाफ देऊन घेऊया आपल्या या चटणीसाठी. अगदीच 1 मिनिट झाला की आपल्याला शिमला मिर्च शिजलेली आहे की नाही हे चेक करण्यासाठी मिश्रण पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून चटणी खालून करपणार नाही. पुन्हा एकदा यावर आपण झाकण ठेवून शिमला मिर्च छान अशी शिजवून घेणार आहोत. अगदी आपल्याला हीच पद्धत 2 ते 3 वेळा करायची आहे. साधारण 3 ते 4 मिनिटांमध्ये शिमला मिर्च पटकन शिजली जाते. सुरुवातीलाच आपण शिमला मिर्च अगदीच बारीक कापून घेतलेली होती, त्यामुळे ती पटकन शिजली जाते. चटणी बनवण्यासाठी शिमला मिर्च सुरुवातीला छान व्यवस्थित शिजवून घेणं फार गरजेचं आहे. मंद गॅसवर व झाकण ठेवल्यामुळे शिमला मिर्च अगदी छान अशी मऊसूत अशी शिजली जाते. आपण झाकण काढून पुन्हा एकदा ही चटणी छान एकत्र करून घेऊया. चटणीमध्ये शेवटचा आपला एक पदार्थ यामध्ये आता आपल्याला मिक्स करायचा आहे. चटणी छान खमंग व्हावी यासाठी मी इथे साधारण 3 चमचे बेसन पीठ म्हणजेच अर्धा वाटी बेसन पीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला लगेचच ही भाजी एकत्र करायची नाही किंवा एकजीव करायची नाही. या पद्धतीने चमच्याने फक्त शिमला मिरचीवरती हे बेसन पीठ असं या पद्धतीने पसरवून घ्यायचं. वरतून आपण झाकण ठेवून घेणार आहोत व अगदी 1 मिनिटासाठी त्याला छान अशी वाफ देऊन घेणार आहोत. साधारण 1 मिनिटानंतर आपण पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण आता हळूहळू चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आपण ही सर्व भाजी मंद गॅसवर करत आहोत. बेसन पीठ भाजीमध्ये टाकल्यानंतर देखील आपल्याला गॅसची जी ही आच असेल ती मंदच ठेवायची आहे. अगदी हळुवारपणे छान अशा सर्व बेसन पिठाच्या ज्याही गाठी आहेत त्या छान मस्त फोडून या पद्धतीने शिमला मिर्च, कांदा आणि बेसन पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये कढीपत्ता टाकल्यामुळे या चटणीची चव अगदीच छान येते. या चटणीसाठी शेंगदाणा किंवा हिरवी मिरची वापरण्याची गरज पडत नाही. बेसन पीठ छान मस्त एकत्र करून घ्यायचं आणि आपण मंद गॅसवरती अगदीच 1-2 मिनिटासाठी ही सर्व चटणी छान अशी भाजून घेणार आहोत.
अगदी 1 मिनिटामध्ये आपली आता ही शिमला मिर्च बनवून रेडी होणार आहे. एकदा ही रेसिपी नक्की तुम्ही घरी बनवून बघा. अगदीच 3 ते 4 दिवस ही चटणी खराब न होता राहते आणि तिची चव देखील तितकीच खमंग येते. अगदी मोकळी सुटसुटीत आपलं हे शिमला मिरचीचं भुरळ म्हणजेच शिमला मिरचीची चटणी तयार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आत्तापर्यंत तुमचा सपोर्ट चॅनलला खूप जास्त महत्त्वाचा ठरलेला आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.